बलपे साहेब युवा पाठिंबा, त्यांना विनंती, आपण स्टेजकडे यायचं. या सुंदर अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं, प्रचार सभेच्या निमित्तानं यलगार करण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित आहात.
सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे. सर्व माता भगिनींनी खाली बसून घ्यायचं आहे. बांधवांनी खाली बसून घ्यायचं आहे.
या ठिकाणी अच्युत बळीराम मलपे, युवा नेते इस्लामी, यांचा पाठिंबा दादांना मिळतो, त्याचा आम्ही सहर्ष स्वागत करतो.
नेहमी असे नाही केला कधी भेदभाव, पुत्र भारत नानाचे जनतेचे पंढरपुराची शान.
दादा तुम आगे बढ़ो. या ठिकाणी आपल्या लाडक्या खासदार ताई प्रणितीताई शिंदे उपस्थित आहेत. खरे तर एक हसत खेळत व्यक्तिमत्व, त्यांच्याकडे बघून एक कार्याची ऊर्जा येते असं व्यक्तिमत्व या ठिकाणी उपस्थित आहे.
शनिगुले महाराज, आपण स्टेजवर यायचं आहे. शनिगुले महाराज,
या ठिकाणी नानांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. खरं तर नानांची आपल्या सगळ्यांवर मायेची सावली होती, आपल्या सगळ्यांचा बाप माणूस म्हणून आपण त्यांच्याकडे पाहत होतो
महेश पवार मनसे, आपणही स्टेजवर यायचं आहे.
आणि अशाच एका व्यक्तिमत्वाचा या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेला हार घातला जातो. आपण सगळे नानांच्या चरणी लीन होऊया. या ठिकाणी दादा आणि प्रणितीताई नानांच्या प्रतिमेला हार घालतायत. एकदा जोरात होऊन जाऊ द्या यलगार, एकच वादा.
राजाभाऊ, आपली लढाई धनलक्षी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. तर उद्या सर्वांनी जागरूक राहून धनशक्ती जरी वाढून आली तर येऊ द्या, पण विजय हा 23 तारखेला जनशक्तीचा झाला पाहिजे. येत्या 20 तारखेला आपलं भगीरथ भालके यांना करून आपलं भालके कुटुंबाला देऊन 23 तारखेला गुलाल खेळायला यायचं हे लक्षात ठेवा. भगीरथ दादा तुम आगे बढ़ो, भगीरथ दादा तुम आगे बढ़ो. जय हिंद, जय भीम, जय मल्हार.
खर तर एवढ्या सभा झाल्या, परंतु असा क्षण कधी आला नव्हता, तो क्षण या ठिकाणी येतोय. अनिल दादा परचंडे या ठिकाणी निधी देत आहेत या निवडणुकीसाठी. खर तर लोकांच्या कडून या ठिकाणी स्वतः निधी असा आपला नेता हवा जो लोकांच्या मनापर्यंत पोहोचलेला हवा. एकच वादा, एकच वादा.
आज आमचे मित्र अनिल पालसा, शाहू कॉर्नर स्टेशन रोड या छोट्या व्यावसायिकांनी भगीरथ दादांना एक छोटीशी मदत आज जाहीर केलेली आहे. ते पाकिट आज भगीरथ दादांना देत आहेत. ही लढाई एकट्या भगीरथ दादाची नसून ही जनतेची लढाई आहे. म्हणून या छोट्या मोठ्या व्यावसायिकांनी वर्गणी काढून आज अनिल पालसांडे अध्यक्ष आहेत, त्यांच्या वतीनं छोटीशी मदत आज भगीरथ दादांना दिलेली आहे. मी सर्वांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
खर तर लोकाभिमुख नेतृत्व म्हणजे काय या ठिकाणी आपल्या ऑल इंडिया वतीनं महाराष्ट्र यांचा या उमेदवारीला एकदा जोरात टाळ्या युवा मुलांनी त्यांच्याकडून दादांना मिळेल. सगळ्यांचे मनापासून संकेत एकदा जोरात एकच आपल्या समोर बोलण्यास ॲडव्होकेट सत्यम धुमाजी साहेब त्यांनी आपलं मनोगत.
विश्ववंदनीय तथागत गौतम बुद्ध, गुरु तुकोबाराय ह्या जगातील सर्वश्रेष्ठ मातृत्व ज्यांनी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये दोन आदर्श आणि कर्तृत्ववान छत्रपती घडवली ते राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ.
ह्या जगातील विश्ववंदनीय जाणता राजा, ज्यांनी समतेचं आणि समानतेचं राज्य आणलं ते छत्रपती शिवाजी महाराज.
बसून घ्या, व्यासपीठावर बसून घ्या, बसून घ्या सर.
हातात तलवार घेऊन माणसं कापून स्वराज्य उभं राहत नसतं, तर त्या काळातलं सर्वात मोठं ज्ञान आपल्याकडे हवं. म्हणून वयाच्या 14व्या वर्षी 4 ग्रंथ आणि 32 उपग्रंथाचं लिखाण करणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी बहुजन समाजाच्या दारात शिक्षणाची गंगा पोहोचवली ते महात्मा फुले व सावित्रीबाई फुले. आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, ज्यांनी पृथ्वी नसून कष्टकऱ्यांच्या हातावर उभे आहे असा थोर विज्ञानवादी विचार मांडला ते थोर साहित्यिक अण्णाभाऊ साठे, ज्यांनी घटनेच्या माध्यमातून समता आणि समानता शिकवली ते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी या देशात क्रांतीचं वादळ आणलं ते अहिल्यादेवी होळकर, व ज्यांच्या विचारांना आपण या ठिकाणी काम करतोय ते लोकनेते भारत नाना भालके यांच्या विचारांना मी प्रथमतः अभिवादन करतो. मित्रांनो, मी या महापुरुषाची नावं का घेतली, तर या महापुरुषाचे विचार जर आपल्याला जिवंत ठेवायचे असतील तर येत्या 20 तारखेला तुम्हाला हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबल्याशिवाय पर्याय नाही. आपण बघतोय की अपक्ष आणि चुकीचे लोक ज्या पद्धतीने सरकारमध्ये आले ते इथल्या प्रत्येक सर्वसामान्य जाती जाती आणि धर्माधर्मात भांडण लावायचं काम करतायत. एकीकडे लोकप्रतिनिधी सांगतायत की मी 3700 कोटीचा निधी या मतदारसंघात आणला. मित्रांनो, 3700 कोटीचा निधी जर या मतदारसंघात आला असता तर लोकप्रतिनिधींना साड्या वाटत फिरावं लागलं नसतं आणि पैशानं माणसं फोडावी लागली नसती. त्यामुळे आपल्याला भूमिका घ्यायची आहे. लोकप्रतिनिधी आपले विचार आणि समस्या विधानसभेत मांडणारा पाहिजे. एवढा 3700 कोटी निधी असून आणून सुद्धा आपण बघतोय की शहरातल्या रस्त्यांची काय अवस्था आहे. ज्या शाळेत गोरगरिबांची मुलं जातात त्या जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, त्या शाळेची अवस्था काय.
सागरदादा यादव स्टेजवरती यायचे.
पण उद्याच्या 20 तारखेला उमेदवार निवडताना तो जाती धर्मात भेद करताना नसावा, गटातटाचं राजकारण करणारा नसावा, तर आपल्या विचाराचा मत उमेदवार असावा, ही भूमिका आपल्याला घ्यायची.
सागरदादा यादव, गणेश अंकुशराव विनंती आपण स्टेजवर यायचं.
इथं असणारी पब्लिक आपल्याला सांगून जाते की भगीरथ दादा भालके विजयी झालेत, फक्त आता आपल्याला लीड मोजायचा आहे.
त्याचबरोबर विजय अभंगराव स्टेजवर यायचं.
त्यामुळे ज्या पद्धतीनं इथं उपस्थित असलेला प्रत्येक मतदार हा उमेदवार आहे, ह्या नात्यानं आपण 20 तारखेला काम करायचं आहे. ज्या पद्धतीनं 2021 आपल्याला पराभवाला आपल्या चुकीमुळे सामोरं जावं लागलं, हा एकट्या दादांचा पराभव नव्हता, तर इथं उपस्थित असलेल्या प्रत्येकाचा पराभव होता. त्याच पद्धतीनं उद्याचा विजय हा इथं उपस्थित असणाऱ्या प्रत्येकाचा विजय आहे, ही भूमिका घेऊन आपण कामाला लागावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा. हाच उत्साह आपल्याला 20 तारखेच्या मतदान पेटीमध्ये उतरवायचा आहे हे लक्षात ठेवा. 20 तारीख आपल्यासाठी अतिशय महत्वाची आहे. 23 तारखेला इथे पुन्हा आपल्याला यायचंय, गुलाल उधळायला येणार.
एकदा हात वर करा आणि होऊन जाऊ द्या. अरे दादा, येऊन येऊन क्या बात आहे, उत्साह ठेवायचा आहे. यानंतर सौदागर मोळक, माजी अध्यक्ष भाजप यांना विनंती करतो, कृपया आमच्यासाठी आपण दोन शब्द बोलायचे.
विचारपीठावर उपस्थित आपल्या लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे, या पंढरपूर तालुक्याचे भावी आमदार भालके, मी गेली 15 ते 20 वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम केलंय.
बसायला येत असेल तर स्टेजवर बसायचंय पूर्ण, उभं राहू नका विनंती.
शहराध्यक्ष म्हणून, पंढरपूर शहराध्यक्ष म्हणून का जबाबदारी स्वीकारली आहे. परंतु ज्या दिवशी मराठा योद्धा मनोज दादा पाटील यांच्या शांततेने चालत असलेल्या आंदोलनावर या राज्याच्या गृहमंत्र्याच्या आदेशाने लाठी हल्ला झाला आणि माय बहिणींच्या लेकरा बाळांच्या डोके फोडले गेले, त्यांच्यावर गोळ्या चालवल्या गेल्या, त्या दिवशी भारतीय जनता अंतकरणातून मी काढून टाकली. मित्रांनो, लोकशाहीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत दिलेला अधिकार वापरून आपल्या समाजाच्या व्यथा मांडत असताना, त्याच्यासाठी सनदशीर मार्गाने उपोषणाचं आंदोलन करत असताना त्या आंदोलन परंतु निर्माण करून समाजामध्ये भांडण लावून ओबीसी आणि मराठा लावण्याचं काम या भारतीय जनता पार्टीनं केलेलं आहे, हे सांगायला मला तुम्हाला मित्रांनो. अनेक घटना आहेत, परंतु नाना भालके यांच्या छायाला बहुमताने निवडून आणण्याचा निश्चय आज पंढरपूर आणि मंगळवेढ्यातील जनता करणार आहे. मित्रांनो, आज पंढरपुरामध्ये अनेक नेते पुढारी लक्ष्मीचं दर्शन घेऊन विरोधकांच्या स्टेजवर जाऊन बसायला लागलेत. मित्रांनो, हे सर्व उघड्या डोळ्याने जनता पाहते आहे, परंतु आज आपल्या स्टेजवर बसणारे, पुढे बसणारे लोक सुद्धा लक्ष्मीचं दर्शन मिळाल्यानंतर त्या स्टेजवर गेलेले आहेत. पुढाऱ्यांची गर्दी झालेली आहे. मग या स्टेजवर बसणारी माणसं म्हणजे तुमच्या खुर्चीला खुर्ची लावून बसणारी माणसं आज इथं बसलेली आहेत. म्हणजे याचाच अर्थ ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा लढा आहे. हा भगीरथ दादांचा लढा नाहीये, हा काँग्रेस विरुद्ध बीजेपीचा लढा नाहीये, हा लढा धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा आहे. आणि येत्या 20 तारखेला आपण जनशक्तीला निवडून द्यायचा आहे, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर दादांना पाठिंबा दिला जातोय National Dalit Movement for Justice यांच्याकडून. त्यांना विनंती, आपण स्टेजकडे यायचंय. समोर जायचंय. जोरात टाळ्या होऊन जाऊ देत. यानंतर श्रीनिवास बळकर आपल्या सगळ्यांच्या समोर विनंती आहे त्यांना, आपल्या 2च मिनिटात आपण म्हणणं मांडायचंय.
सळसळत रक्त आहे शिवबाचा भक्त, सळसळत रक्त आहे शिवबाचा भक्त, कपाळी लावून भगवा टिळा. आला आलं वादळ कोणारी या वादळा, आला आलं वादळ कोणारी या वादळा, जर आलाच कुणी आला तर आम्ही त्याचं वाजवू खुलकुळा. आणि नाते आमचा नाद खुळा, आमचा नाद खुळा, हाय मी शिवबाचा मावळा, हाय मी शिवबाचा मावळा. 252 पंढरपूर मंगळवेढा विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं मित्रांनो, ही लढाई आता जनतेने हातात घेतलेली लढाई आहे. मित्रांनो, एका बाजूला कार्यकर्ते, एका बाजूला जनता, तर एका बाजूला धनदांडगे असे नेते. ही लढाई आता जनतेने हातात घेतलेली आहे, तुमच्या हातात ही लढाई. मित्रांनो, आपल्याला स्वाभिमान जर आपला जागायचा असेल तर येणाऱ्या 20 तारखेला हाताचा पंजासमोर बटन दाबून आपल्याला भगीरथ दादांच्या रूपानं भारतनाराच्या रक्ताचा आणि विचाराचा माणूस आपल्याला पुढे न्यायचा.